नमस्कार मित्रांनो, Aditya painting services and वॉटरप्रूफिंगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी भिंगार या ठिकाणी एक साईट फायनल केलेली आहे कामाची. तर तो व्हिडिओ आपण पाहता. तर आपण बघूया काम कसं झालं. बाहेरून पूर्ण पूर्ण अल्टिमा कलर आहे. अल्टिमा कलरच्या या ठिकाणी आपण दोन हात घेतलेले आहे. हे जे कौलारू तुम्ही पाहता ते टेराकॉटामध्ये घेतलेले आहे ॲपेक्समध्ये. अल्टिमाच्या खाली आपण या ठिकाणी डॅमशीट प्रायमर केलेला आहे. डॅमशीट हा पूर्ण वॉटरप्रूफ प्रायमर आहे. या ठिकाणी दरवाजे आपण व्हाईट केलेले आहेत. याच्या समोरचं फ्रंटचं जे गेट आहे ते देखील आपण व्हाईटच केलेलं आहे. तसेच खिडक्या देखील या ठिकाणी आपण व्हाईटच केलेले आहे. तर चला आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये हा जो हॉल आहे या हॉलला तसेच bed, kitchen, passages, toilet, bathroom याला आपण सर्वत्र रॉयल ॲस्पिरिया कलर केलेला आहे. त्यामुळे कलरची फिनिशिंग देखील खूप छान आहे. रॉयल ॲस्पिरिया हा लक्झरी पेंट आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, या ठिकाणी आपण डबल कोट पुट्टी भरून या ठिकाणी डॅमशीट प्रायमर करून त्यानंतर आपण या ठिकाणी रॉयल ॲस्पिरिया केलेला आहे. साफसफाई झालेली आहे, परंतु या ठिकाणी थोडं क्लिनिंगची गरज आहे पाणी टाकून. हे बघा, या ठिकाणी एक सागवानी दरवाजा आहे. त्या सागवानी दरवाजाला आपण या ठिकाणी पॉलिश केलेली आहे. चमक बघा पॉलिशची. चला आपण आता आज जाऊया. हा आहे मधला पॅचेस. तर हे आहे बेडरूम. लाईटेच थोडा प्रॉब्लेम आहे मित्रांनो या ठिकाणी, तरी देखील तुम्ही क्लिअरिटी बघू शकता. हे आहे बेडरूम, एकच बेडरूम आहे, 1 BHKचा फ्लॅट आहे हा. या ठिकाणी पूर्ण आपण रॉयल ॲस्पिरिया कलर केलेला आहे. हे जे दरवाजे आहेत या ठिकाणी व्हायलेट ऑइल पेंटमध्ये आपण केलेलं आहे. हा आहे मधला पॅचेस. या ठिकाणी आपण सर्वत्र रॉयल ॲस्पिरिया कलर केलेला वरून. आणि हे आहे किचन. किचन हे हॉलपेक्षा देखील मोठं आहे मित्रांनो. किचनची देखील फिनिशिंग बघा. किचनला देखील एकदम सुपरियर फिनिशिंग आलेली आहे. हे बघा, काम आताच फायनल झालेलं आहे मित्रांनो. ज्यावेळेस आपण पुट्टी भरून कलर करतो त्यावेळेस भिंतीला अशी फिनिशिंग येते आणि अशा धारा परा येतात मित्रांनो. हे बघा, एकदम कट टू कट काम झालेलं आहे, फिनिशिंगमध्ये काम झालेलं आहे. आणि स्पेशल म्हणजे हा जो कलर आपण या ठिकाणी मॉर्निंग ग्लोरी कलर वापरलेला आहे, त्या कलरची खासियत अशी आहे, हा खूप फ्रेश कलर आहे मित्रांनो. या ठिकाणी कोणतीही डार्क भिंत नाही, काय नाही, काय नाही. POPला देखील एकदम सिम्पल कलर ठेवलेला आहे, त्यामुळे या घराचा लुक वेगळा झालेला आहे. तुम्ही देखील ज्यावेळेस कलर करता मित्रांनो त्यावेळेस जास्तीत जास्त सिम्पल ठेवण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, कारण जास्त बडबडीपेक्षा सिंपल आणि सोपं काम केलेलं कधी पण दिसायला चांगलं दिसतं. हे बघा, हे दरवाजे या ठिकाणी भरपूर काही गेले होते, आपण त्याला पुट्टी भरून या ठिकाणी पेंट केलेला आहे. या आहे बॅक साईड एरिया. इथे देखील एक सेफ्टी डोर आहे. बाहेरून पूर्ण अल्टिमा कलर आहे. अल्टिमा चमकेसाठी ओळखला जातो. कमीत कमी 8 ते 10 वर्ष या कलरला काहीच होत नाही. डस्ट प्रूफ आहे, वॉटरप्रूफ आहे, फिनिशिंग इतकी चांगली आहे, चमक आहे, ब्राईटनेस आहे. तर आपल्या देखील घराला जर कलर करायचा असेल तर तुमच्या स्क्रीनवर नंबर येईल, आमच्याशी नक्की संपर्क साधा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, इतरांना देखील शेअर करा. नवीन असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.